इस्लामपूर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आमदार जयंत पाटील व युवा नेते प्रतीक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महायुती सरकारच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला होता. शेतकऱ्यांच्या हिताच्या अनेक मागण्या या आंदोलनामध्ये घेण्यात आल्या होत्या. जिल्हाध्यक्ष देवराज पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत. आमचे प्रतिनिधी शीतलकुमार शेट्टी यांनी या बातमीचा अधिक आढावा घेतलाय. पाहूयात या आंदोलनासंदर्भात अधिकची माहिती दिली आहे जिल्ह्याचे अध्यक्ष देवराज पाटील यांनी.
AV9 Marathi news चॅनलमध्ये स्वागत.
नमस्कार.
काल आपण जे मोठं आंदोलन केलं इस्लामपूर शहरमध्ये, ट्रॅक्टर, बैलगाडी असतील, समस्त नागरिक असतील, पदाधिकारी असतील, आपले सगळे, नेमके काय काय मुद्दे होते?
नाही, प्रामुख्यानं आम्ही काल जे आंदोलन केलं ते या तालुक्यातल्या, या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी हे आंदोलन होतं.
हो.
सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या ज्या योजना राबवल्या जातात त्या कुठेतरी आता थोड्याशा थांबल्यासारख्या झालेल्या आहेत.
हो.
अशा पद्धतीचे एक वातावरण किंवा तशा पद्धतीची रचना आम्हाला पाहायला मिळाली. त्यामुळं आमच्या पक्षातले सगळे सरपंच असतील, पदाधिकारी असतील, यांनी बसून या ठिकाणी एक आंदोलन करायचं ठरवलं. मग त्या दृष्टीनं शेतकऱ्यांचे काही समस्या असतील, ग्रामीण भागामध्ये आज आपले सरपंच काम करतायत, ग्रामपंचायतीचे सदस्य काम करतायत, त्यांना या ज्या होणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा अन्य काही विभागामध्ये काही अडचणी येत आहेत, त्या दृष्टीनं कालचं एक आंदोलन होतं. आणि त्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला न्याय द्यायचा, या गावात, या जिल्ह्यातल्या लोकांना न्याय द्यायचा, हीच प्रमुख भूमिका या माध्यमातून आमची खरं तर होती. ह्यामध्ये प्रामुख्यानं शेतीची जी कर्जमाफी आहे त्या संदर्भानं सरकारला जाग यावी, कारण त्या सरकारनं निवडून येत असताना किंवा सरकारमध्ये सामील होत असताना निवडणुकीच्या वचननाम्यामध्ये डायरेक्ट त्या ठिकाणी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार.
हो. कोरा करू.
पण आता या ठिकाणी सरकार म्हणतंय की आम्ही, किंवा मुख्यमंत्री म्हणतायत की आम्ही या ठिकाणी समिती नेमतो किंवा त्या ठिकाणी अभ्यास करतो. तर यामध्ये अभ्यास काय करायचा आहे? तुमच्याकडे आकडेवारी सगळी आहे, तुम्हाला कोणत्या सालापर्यंत कर्ज माफ करायचं आहे?
हो.
आता सगळ्यात जास्त अडचणीत आलेला घटक कोणता आहे, तर आपण सगळीकडे बघितलं तर शेतकरी सगळ्यात अडचणीत असलेला घटक आहे.
अडचण आहे.
तर त्याला न्याय देण्याच्या भूमिकेच्या दृष्टीनं आम्ही काल रस्त्यावर उतरलो होतो. त्यामध्ये ट्रॅक्टर असेल मोठ्या प्रमाणावर, त्याचबरोबर बैलगाडी, या सगळ्यातनं आम्ही शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टीनं, सरकारला जागा करण्याच्या दृष्टीनं आम्ही तिथं पंचायत समितीवर मोर्चा काढला होता.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क 02342225775.